मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत डॉ. श्रीकांत शिंदेंकडून उमेदवारी अर्ज दाखल. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून डॉ. श्रीकांत शिंदेंच्या विजयाचा विश्वास. महायुतीचे उमेदवार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात गुरुवारी दोन मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांसह अनेक नेते देखील उपस्थित होते. कल्याण लोकसभेला एक आदर्श, काम करणारा, संसदरत्न पुरस्कार प्राप्त खासदार मिळाला आहे. तसेच गेल्या दहा वर्षात डॉ. श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती आजच्या मिरवणुकीत नागरिकांनी दिलेली आहे. त्यामुळे डॉ. श्रीकांत शिंदे यांना आपण आता थेट विजयाचा आणि हॅट्रिक शुभेच्छा देऊयात, असे म्हणत.
असतील, जगन्नाथ पाटील साहेब असतील, परांजपे साहेब देखील इथून महायुतीचे उमेदवार म्हणून, खासदार म्हणून गेलेले आहेत.
जगन्नाथ पाटील.
हा जो मतदारसंघ आहे हा युतीचा बालेकिल्ला आहे.
वर्षानुवर्ष या मतदारसंघामध्ये महायुतीचे कार्यकर्ते झटतायत. लीड हा वाढतानाच नेहमी दिसतोय. कार्यकर्त्यांनी ठरवलंय की पाच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विजयी करायचे.